राज्य महिला आयोगासंदर्भात बैठकांचं सत्र सुरूच राहील. डॉक्टर नीलम गोऱ्हेंसह आदिती तटकरेंनी बैठका घेतलेल्या आहेत आणि यापुढे सुद्धा बैठका घेतल्या जातील असं वक्तव्य केलंय.
जो सारांश निघाला त्याच्यामध्ये राज्य महिला आयोगाला जी पदं आहेत त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत त्या भरण्याच्या संदर्भामध्ये सरकारने भूमिका घेतलेली आहे. त्याचबरोबर आयोगाच्यासाठी इमारतीची व्यवस्था केलेली आहे.
अतिशय सकारात्मक पद्धतीने ही बैठक झालेली आहे. कुठेही याच्यामध्ये नकारात्मक सूर हा नव्हता. बऱ्याच जणांना कदाचित बाहेर असं अपेक्षित असेल की इतक्या साऱ्या महिला एकत्रितपणाने आलेल्या आहेत आणि मग त्याच्यामध्ये काय चर्चा होईल. आमचा विषय हा फक्त महिलांशी निगडीत होता आणि त्याचबरोबर महिला आयोग असेल, महिलांशी निगडीत असणारे विविध घटक या अधिक सक्षमपणाने महाराष्ट्रातील महिलांना चांगल्या पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार कशा पद्धतीने देऊ शकतील या संदर्भामधली ही सर्व बैठक.